व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज चॅनलला लाईक व शेअर करा नमस्कार आपण पाहता शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी नागापूर येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य गंगापूजन एकतीसशे दिव्यांनी उजळून निघाला असं म्हणतं नागापूर तालुका कन्नड नागापूर येथील पूर्णा नदीच्या तीरावर दिवे लावताना महिला गंगा आरती करताना पूर्णेश्वर संस्थानचे गणेश महाराज कन्नड तालुक्यातील नागापूर येथील पूर्णा नदीच्या तीरावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पाच नोव्हेंबर रोजी बुधवारी भव्य गंगापूजन व दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले यावेळी वेदशास्त्र संपन्न भालचंद्र जोशी यांच्या मंत्रघोषणे पूर्णेश्वर महादेव लिंगाला रुद्राभिषेक करून गंगेची व मंदिर गाभाऱ्यात पाच क्विंटल विविध फुलांनी सजावट करण्यात आली पूर्णा नदीच्या तीरावर गंगापूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करत महाआरती करण्यात आली पूर्णेश्वर संस्थानचे गणेश महाराज वेदमूर्ती भालचंद्र जोशी यांनी दीपोत्सव व गंगापूजन विषयी माहिती दिली उपस्थित भक्तांना बाळू रामकर विजय रामकर यांच्या मार्फत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले एवढी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या अरावोले चाना औराव नाव नावाला, आरब नावोले चाना डान, औरावोले चाना डान, आरब नावाले चाना डान, आरावोले चाना डान

i हर भोले